तर मनोज जरांगेंच्या आंदोलनासाठी मराठा बांधव पुण्यातून तयारीनिशी मुंबईकडे रवाना झाले आहेत. राशन आणि भाजीपाला टेम्पोमधून घेऊन आंदोलक रवाना झालेले आहेत. कुठूनही घुसणार पण मुंबईतच दिसणार अशा मराठा बांधवांकडून घोषणा देण्यात आल्या.
मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने रवाना होत आहेत आणि त्यांच्यासोबत शेकडो वाहनं घेऊन मराठा आंदोलक मुंबईच्या दिशेने जात आहेत. अशा प्रकारचे टेम्पो, रिक्षा, ट्रक अशा सर्व वाहनांच्या माध्यमातून हे मराठा बांधव जे आहेत ते लाखोच्या संख्येने मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. काय मागणी असणार आहे? तुम्ही आता मुंबईकडे सगळेजण चाललात गावातून एकोप्याने.
आमची मागणी हीच आहे, आता कुणबी आम्ही आहोत ऑलरेडी, आमच्या नोंदी पण मिळालेल्या आहेत आणि आमचे प्रमाणपत्र इश्यू झालेले आहेत, पण आता राहिलेले जे बांधव आहेत आमचे, आम्ही सर्व कुणबीच आहेत. ह्यातले काही तालुक्यातले रेकॉर्ड काही गावाचं आहे, काही जळालेलं आहे, ह्यांच्यासाठीच आम्हाला ते प्रयत्न करायचे आहेत आणि दादा दादावर पूर्ण विश्वास आहे आम्हाला आणि ते आम्हाला.